नमस्कार मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज आपण मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळणार आहे, सरकार कशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करेल, पिकाचे नुकसान आल्यास भरपाई किती मिळेल आणि कोणत्या पिकांसाठी मिळेल. तर बघा मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप उद्यापासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील त्याच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येणार आहे आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जिल्ह्यामध्ये 2 सप्टेंबर रोजी 32 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यात काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसलेला आहे. सोयाबीनचेही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. श्री मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री शिंदे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. कार्यक्रम संपल्यानंतर त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्याला प्राधान्य दिले आहे. शेतकऱ्यांना NDRFचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानाच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल असे मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले आहे. तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे वेगाने करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात येईल असे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. 42 तालुक्यातील सर्व महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी दोघांना सांगितले आहे. त्यावर तातडीने नुकसान भरपाई निर्णय करण्याबाबत दोघांनी शेतकऱ्यांना आश्वासित केले आहे. अतिवृष्टी झाल्यानंतर लगेचच विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातही अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये दिसून आले. सोयाबीनसह पिकामध्ये अजूनही पाणी साचलेले दिसत आहे. यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यात सलग ऑक्टोबरच्या तिसऱ्या महिन्यातही अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाचे मोठे नुकसान झाले असून या महिन्यात 24 तालुक्यातील 57,656 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. दोन्ही तालुक्यातील 81,966 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून या शेतकऱ्यांना भरपाईसाठी देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने सरकारकडे 78 कोटी 41 लाख रुपये निधीची मागणी केली आहे. जिल्ह्यामध्ये ऑगस्टपासून अतिवृष्टीचा फटका पिकांना बसत आहे. ऐन काढणीच्या वेळी मूग व उडीद पिकांचे तर सप्टेंबरमध्ये सोयाबीनसह फळपिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये 326 शेतकऱ्यांना 155 हेक्टरवरील पिकांना बाधा झाली होती. या बाधित शेतकऱ्यांना सरकारने 2 कोटी 1 लाख 8 हजार रुपये भरपाई मंजूर केली आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा मोठा फटका पिकांना बसला. यामध्ये सोयाबीनचे पीक अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये सापडले. ऐन काढणीच्या वेळीच अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला.
या महिन्यात 2,82,458 हेक्टरवरील पिके बाधित झाले. त्यानंतर 3,58,700 शेतकऱ्यांना 385 कोटी 14 लाख रुपयाची नुकसान भरपाई सरकारने 4 दिवसामध्ये मंजूर केली आहे. मात्र अजूनही भरपाई रक्कम हातात आली नसताना ऑक्टोबरमधील अतिवृष्टी झाली आहे. यामुळे 19 तालुक्यातील 60,113 शेतकऱ्यांच्या 40,000 हेक्टरवरील पिकांचे तर इतर तालुक्यातील 21,053 शेतकऱ्यांचे 19,700 हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. पीक विमा 2024मध्ये झालेल्या नुकसानाचे पंचनामे युद्धपातळीवर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांशी दिला आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. 17 जिल्ह्यांमध्ये सलग ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या महिन्यातही अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या महिन्यात 22 तालुक्यातील 50,650 हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. कोल्हापूरमध्ये जिल्ह्यातील 1,62,800 शेतकरी बाधित झाले होते. त्यांना 122 कोटी 42 लाख 37 हजार रुपये मदत दिली जाणार आहे. यंदा जुलै आणि ऑगस्टमध्ये महापूर व अतिवृष्टीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. यामध्ये हजारो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले होते. 12 जिल्ह्यात 1,62,000 शेतकरी बाधित झाले आहेत. त्यांना 122 कोटी 42 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. राज्य सरकारकडून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पैसे वर्ग करण्याचे काम सुरू होणार आहे. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून पंचनामे केल्यानंतर कृषी विभागाने तो अहवाल शासनाकडे पाठवला होता. यामध्ये अतिवृष्टी महापुरामुळे जिल्ह्यात 1,62,000 शेतकऱ्यांचे 47,900 हेक्टरवर क्षेत्र बाधित झाल्याचा अहवाल देण्यात आला होता. महिन्याभरापासून कृषी विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे गावनिहाय यादी अपलोड करण्याचे काम सुरू आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली आहे त्या शेतकऱ्यांना तात्काळ निधी मिळणार आहे. यंदा अतिवृष्टीमुळे खरीपातील हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे व अजून सुरूच आहे. या स्थितीमध्ये पीक विम्याच्या भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. संबंधित पीक विमा कंपनीला पीक विम्याच्या भरपाई द्यावीच लागेल, असे क्रीडा व युवक कल्याण मंत्री बनसोडे यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिले आहेत. काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला तर सोयाबीनचेही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. नाशिक, लातूर, बीड व काही जिल्ह्यात 2 सप्टेंबर रोजी 32 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यात काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका तर सोयाबीनचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना एनडीआरएफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांना येत्या 2 दिवसांमध्ये सरसकट पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, येत्या 2 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा सरसकट पीक विमा जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.